आणि नुकतंच जे काही प्रकरण घडलंय standup च्या नावाखाली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बोलणार तू पहिले?
नाही, तू एक्सपिरियन्स जास्त आहे ना तुझा.
माझं जरा वेगळं मत आहे याच्यावर.
म्हणजे एक्सपिरियन्स म्हणजे?
नाही, म्हणजे अभ्यास ह्याचा, सोशल
ओके.
माझं थोडं वेगळं मत आहे.
मीडियाचा अभ्यास जास्त आहे.
पर्सनली मला तसे विनोद फार आवडत नाही, पण भरपूर असे लोक आहेत ज्यांना असे विनोद आवडतात, जे नॉनव्हेज असतात किंवा थोडे वेगळ्या झोनला जाऊन डार्क असतात. तर
आता मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, एक सर्वसामान्य ऑडियन्सच्या अँगलने, की डार्क कॉमेडी म्हणजे काय? आपण ब्लॅक कॉमेडी पर्यंत ऐकलं होतं, मग एक्झॅक्टली डार्क कॉमेडी काय?
डार्क कॉमेडी म्हणजे कोणीतरी आता माझ्यासमोर एखादा अपंग माणूस आहे आणि त्याच्या अपंगत्वावरच मी विनोद केला आणि मी ही अशी अपेक्षा करणार की बाबा लोकांनीही ते मस्तीत घ्यावं आणि त्या माणसांनी ते मस्तीत घ्यावं. सो ही जी मस्ती झाली, हा डार्क ह्युमर आता जरा वाढायला लागलाय लोकांमध्ये, की कोणाच्या जाडेपणावर बोलूया, कोणाच्या प्रॉब्लेम्सवर, बेसिकली कोणाचे आईबाबा वारले असतील तर त्याच्या आईबाबांवर काहीतरी विनोद करूया. तर ही आता डार्क ह्युमरची शैली व्हायला लागली आहे लोकांची. तर मला फारसं ते काय खूप पटत नाही खरं तर, पण भरपूर लोकांना ते पटतं. त्यामुळे माझं असं मत आहे की इतका कॉन्टेंट बनतोय, इतकं काय काय बनतंय, तर सगळेच कॉन्टेंट बनवणारे सेन्सिबल असणार आहेत का? तर नाही. जे आपल्याला सेन्सिबल वाटतात त्यांच्याकडनं चुकाच होणार नाहीयेत का? तर नाही, होऊ शकतात. त्यामुळे मला वाटतं ऑडियन्सनी सेन्सिबल व्हावं. तुम्ही काय कन्झ्युम करता हे तुमच्यावर आहे, तुम्ही ते कसं घेता हे तुमच्यावर आहे. कोणीतरी, मी आज कुठली तरी फिल्म बघितली, त्याच्यात कोणीतरी मर्डर केला आणि तो कमाल आहे म्हणून मी जाऊन मर्डर नाही करणार आहे. त्यामुळे ते समाजात कशा प्रकारे घेतलं जातं हे कम्प्लिटली समाजावर डिपेंडंट आहे, त्या माणसांवर किंवा त्या कलाकृतीवर नाही. त्यामुळे ऑडियन्सनी सेन्सिबल व्हावं आणि ह्या लोकांना आपण नाही थांबवू शकणार किंवा हे असं काहीतरी लोकांपर्यंत येण्यापासून आपण नाही थांबवू शकणार. त्यामुळे असं जर बघितलं तर ते बाबा सेन्सिबली घ्या आणि म्हणा हे नाही, हे चांगलं नव्हतं, हे नको आपण आपल्या स्मरणात ठेवायला एक, किंवा बघूच नका. तुम्ही जर असे शो बघताय, तुम्हाला माहितीये त्या शो मध्ये काय काय होतं, हा काय पहिला एपिसोड नव्हता, त्यामुळे you know की ह्याच्यात काय होणार आहे, ह्याच्यात कशा प्रकारचे विनोद होऊ शकतात, काय लेवलला हे जाऊ शकतं. त्यामुळे बघूच नका मग तुम्हाला जर अशा विनोदांची फार असं अंगावर येणार असेल तर. असं
नाही, मी मनमीतशी सहमत आहे की आपण अशा लोकांना थांबवू नाही शकत.
काय करणार?
पण जर तू माझा टेक विचारलास, तुझं हे होतं की तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावरती, तर कलाकार म्हणून मी दोन गोष्टी आहेत. माझं एक काय म्हणू, ऍक्टर म्हणून हा एक आपलं एक कोर थॉट असतो ना, ज्याच्यावर आपण ऍक्टर बनतो.
हं.
माझा कोर थॉटच हा आहे की मला लोकांचं मनोरंजन करायचं, मला त्यांना खूप हसवायचं आहे, मला त्यांना अशी पॉझिटिव्ह एनर्जी द्यायची आहे.
हं.
आणि ते जेव्हा मला बघायला येतील त्यांना 3 तास बाबा तुम्ही तुमचे सगळे प्रॉब्लेम बाजूला ठेवा, ती एनर्जी घ्या आणि तुमचे प्रॉब्लेम फेस करा, परत तुम्हाला असं डाऊन वाटलं परत या बघायला. म्हणजे माझा विचार हा आहे. त्यामुळे मी त्यांचा विचार करून खूप काम करणारा नट आहे. म्हणजे त्यांना काय आवडेल बघायला, किंवा त्यांना ते हसतायत ना, किंवा त्यांना अजून मी काय देऊ शकतो चांगलं. सो मी असं काहीच करणार नाही ज्याच्यामुळे ते हर्ट होतील. सो माझी विनोदाची शैली खूप काय म्हणू इनोसंट किंवा अशी आहे, त्यामुळे मी तसं नाही करणार, हे एक. आणि दुसरी गोष्ट जसं तू म्हणाला की ते आपण अवॉइड करू शकतो. ऑडियन्स म्हणून जर मला विचारलं तर सेम ऑडियन्स म्हणून माझी अशी रिॲक्शन असेल की मला माहिती आहे त्या शो मध्ये काय होणार आहे, आपल्याला एक प्री तर असतंच, त्याच्यानंतरही जर मी ते बघायचं ठरवलं तर आपल्याकडे फ्रीडम ऑफ स्पीच आहे, त्यामुळे कोणी काहीही बोलू शकतं. पण एक थोडा सेन्स असायला हवा की ती एक लाईन तरी असायला हवी की तुम्ही समोरच्याची मस्करी करताय का it is getting vulgar किंवा त्याला ते हर्ट होतंय.
हं. हं. हं.
हर्ट करून हा
काय आहे ना, आता मला सॉरी मी इंटरप्ट करतोय, पण हे ह्याच्यावरच बोलतोय की आता ग्लोबलायझेशनमुळे काय झालंय, बाहेरचा कॉन्टेंट पण खूप आपली नवीन पिढी बघते.
हं.
बाहेर देवांवर, धर्मांवर कुठल्याही लेवलला विनोद केले जातात आणि ते पचवले जातात. ते लोक विनोदासारखे घेतात. तुम्ही तिकडे तिकडे खऱ्या अर्थाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे लोकांना, कारण तिकडे हर्ट नाही होत कोणी. जर कोणी हर्ट होत नसेल तर तुम्ही करू शकता, विनोद आहे कारण तो. पण इथे हर्ट होत आहेत ना, तर जोपर्यंत तशी पिढी माझ्या मते बनत नाही तोपर्यंत तरी असे विनोद करणं तेवढी सेन्सिबल, आता ते लोक सेन्सिबली घेतात ते की हा विनोदापुरता विनोद आहे, ह्याला खरंच देवाला किंवा धर्माला असं म्हणायचं नाही, ह्याला फक्त हसवायचं की बाबा कोणीतरी असं धर्माबद्दल बोललं, देवाबद्दल बोललं, अशा झोनला ते लोक असतात. इथे तसं नाहीये, इथे लोक ते मनावर घेतात.
हं.
त्यामुळे जोपर्यंत ते घेत आहेत तोपर्यंत तरी असं करू नये माझ्या.
पण मला असं वाटतं आपल्या साहित्यामध्ये सुद्धा थोडासा डार्क ह्युमर आपण पाहिलाय. म्हणजे in fact all the best नाटक जर आपण वेगळ्या अँगलनी पाहिलं तर तो एक डार्क ह्युमरच आहे की तीन व्यंग असणारी माणसं जी दिव्यांग आहेत ती एकत्र राहून एक सिच्युएशन फेस करतायत, पण आपण त्याला कुठल्या पद्धतीने ट्रीट करतो
पाहिलंय, डार्क ह्युमरच आहे.
मांडतोय.
किंवा
हा
करेक्ट करेक्ट,
मांडतोय. किंवा <clears throat> आता शिव्या हा खूप एक मोठा विषय आपल्याकडे झालेला आहे, त्याच्यावर एकांकिका झालेल्या आहेत वेगवेगळ्या की शिव्या देणं न देणं.
बरोबर.
पण आपल्याकडे मराठी साहित्यामध्ये जेव्हा एखादं कॅरेक्टर ती शिवी देतं, तसं कॅरेक्टर दाखवलं असेल, तर आता ते लोक ऍक्सेप्ट करतायत. म्हणजे इतका ऍक्सेप्टन्स आपल्याकडे आहे, आपल्या साहित्यात सुद्धा आहे.
हो, बरोबर.
पण मग तो आता पचवणं का कठीण जात असेल लोकांमध्ये? आपण ते साहित्य वाचताना शिव्या वाचतो, शिव्या ऐकतो, पण आता ते पचवणं का कठीण झालं असेल असं तुला वाटतं?
पचवणं कठीण नाही जाते. प्रत्येक माणूस, प्रत्येक ऑडियन्स वेगळा आहे.
हं.
त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यात सुजाण प्रेक्षक आपल्या मराठीतच आहे.
हं.
आणि ते सगळ्या लेवलचा, काय म्हणू, सगळ्या लेवलचं कॉन्टेंट, कारण ते नाटकात शिरून नाटक बघतात.
हं.
आपल्याला तो एक्सपिरियन्स आला असेल, अरे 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 अरे, असे असे ऑडियन्स, म्हणजे जेवढं लाफ्टर येतो, अरे हा बोलून गेला, म्हणजे ह्याचा मी समजा अरे हा बहिरा आहे, ह्याला काय ऐकू येत नाही, असं एक वाक्य आहे नाटकात.
हां.
तेव्हा ऑडियन्स मधून असे अरे अरे ह्याचं कळलं, अरे, म्हणजे ते इतके एनग्रॉस होऊन नाटक बघतात.
करेक्ट.
त्यामुळे सिच्युएशन बघण्याकडे त्यांचा कल आहे, वाक्य बघण्याकडे नाही, किंवा ते शब्दांकडे लक्ष नाहीये, त्या भावनेकडे लक्ष आहे.
हं.
आता हे जे कन्झ्युम जो प्रॉब्लेम आहे ते जर दोन्ही बाजूने विचार केला तर हे मला माहिती आहे की ह्या शो मध्ये असंच काहीतरी बघायला मिळणार आहे, त्यामुळे ते जर विनोदापुरतं विनोदासारखं घेतलं तर ते सोडून पण जाऊ शकतं. पण आता ते एवढं वाक्याला बरोबर पॉइंट आउट करून जर तेवढ्यापुरतंच असं काहीतरी केलं तर असं काहीतरी कुठल्याही ह्याच्यात होऊ शकतं. अवॉर्ड शो मध्ये असं काहीतरी कोणाचं काही फंबल झाला किंवा काहीतरी हे झालं, पण ते आता ते चूक समजून समजा आपण मोठ्या मनाने ऑडियन्स म्हणून मोठ्या मनाने ते सोडून दिलं, त्याचा इतका बाऊ नाही. पण आहेत आता ऑडियन्स म्हटल्यानंतर you have both, जे
yes.
हा ना,
असे पचवू पण शकतात आणि जे ह्याचा
रिॲक्टही होऊ शकतो.
हे बघ, ह्या फारच सब्जेक्टिव्ह गोष्ट आहे.
रिॲक्टही होणार. हा,
माझे जे मित्र आहेत, माझ्या वयाचे जे लोक आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम नाही या विनोदाचा.
हं.
पण त्यांच्याहून 10 वर्ष तुम्ही वर गेलात की त्या लोकांना प्रॉब्लेम आहे या विनोदाचा.
नक्की, नक्की.
ते लोक हे सगळं बघून हसतात. त्या व्हिडिओजना करोडो व्ह्यूज काय आहेत?
हं. अरे करोडो व्ह्यूज सोड, तिथे समोर बसणारा ऑडियन्स पण आहेच ना, जो हसतोय आणि टाळ्या वाजवतोय.
कोण आहे ते करोडो आहेच की. आणि ते सगळे यंग लोक आहेत, त्यामुळे त्यांना ते सगळे हे विनोदापुरता विनोद म्हणूनच बघतायत.
येस. हं.
त्याच्या पलीकडे जाऊन जे लोक बघतायत त्याला, त्यांना कदाचित ते हर्ट होईल.
हो.
माझ्या मते त्यांनी हे मेंबर्स ओनली वर पण टाकलं होतं ना.
हो, पण तरी पण हे नेमकं व्हायरल झालं.
हा, मग ते एक्सक्लुझिव्ह करून पण लोक ते पैसे देऊन ते बघायला जातात.
बघायला जातात. बरोबर.
सो हा, पण आमचे हे व्ह्यूज आहेत तसे, पण तुझे काय याच्यावर व्ह्यूज आहेत?
तो तुमचा चॉईस राहतो. आत्ता तुझे वाक्य म्हणालास ना, आमच्यापेक्षा 10 वर्ष मोठे लोक आहेत, त्यांना ते नाही आवडले. त्याच्यात मी येते. मी 10 नाही, मी जास्त मोठी आहे. पण मला ते नाही आवडलं कारण मला असं वाटलं की डार्क ह्युमरच्या नावाखाली मी खूप मराठी पुस्तकं वाचली आहेत, त्याच्यामध्ये कोकणातली वाचली आहेत, ज्याच्यात शिव्यांचा अगदी राजरोस उल्लेख आहे किंवा काही विचित्र नाती आहेत, तुंबाडसारख्या तू कथेमध्ये बघशील तर खूप हा तुंबाडचे खोत म्हणजे ऑफकोर्स.
बरोबर, तुंबाडचे खोत.
तर त्या पुस्तकामध्ये जर तू बघशील तर वेगळीच नाती आहेत. म्हणजे मराठी साहित्यात खूप आधी भलभलत्या गोष्टी लिहून ठेवल्या आहेत, ज्या आता श्रीनांचं ऑक्टोपस सारखं जर तू कादंबरी वाचलीस तर अशी रिलेशनशिप्स, बापरे, आपल्याला भीती वाटू शकते.
हो, हो.
किंवा आपल्या फिल्म्समध्ये पण आपल्याला दिसतं, म्हणजे कळत नकळत किती वर्ष आधी आलाय, जेव्हा एक्स्ट्रा मॅरिटलवर एक भाष्य होतं, वन नाईट स्टँडवर गेला माधव कुणीकडे.
गेला माधव कोणीकडे.
सो मला असं वाटतं आपल्याकडे हे सगळं असताना मला हा अशा पद्धतीचे जोक्स किंवा आपल्याकडे दादा कोंडक्यांसारखं कल्चर आहे, खूपच मोठं कल्चर आहे आपल्याकडे, डबल मिनिंग, कमरेखालचे विनोद, हेही आपण ऍक्सेप्ट केलं होतं.
हो, हो, हो.
पण हे ऍक्सेप्टन्सच्या पुढे जातं, कारण ते आपण अशा एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो जी व्यक्ती आपल्यासाठी खूप काही आहे, आपले आई वडील असतील, आपली भाऊ बहीण असतील, आपण त्यांच्याकडे एक वेगळ्या नात्याने बघतो.
बरोबर.
समाजात चुकीच्या घटना घडत असतीलच, नो डाऊट, अशाही काही केसेस आहेत वडिलांनी मुलांवर अत्याचार केलेत, हे खूप खूपच जास्त भीषण आहे, पण त्याचा विनोद होतो ना, त्याचं वाईट वाटतं.
हो.
त्यामुळे त्या गोष्टीची सेन्सिटिव्हिटी जर पुढच्या पिढीपर्यंत पोचणार नसेल, कारण काही standup मध्ये आपण तेही ऐकलंय की बलात्कारासारख्या खूप भीषण विषयावर पण standup केलं जातं आणि हे तर आपण त्या गोष्टीची सेन्सिटिव्हिटी जर घालवली तर येणाऱ्या अजून जी तुमच्या नंतरची जी पिढी आहे त्यांना हे खूप नॉर्मल वाटायला लागलं ना, तर ते खूप जास्त भीषण आहे, असं माझं पर्सनल मत आहे.
हो, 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 हो. सेन्सिटिव्हिटी. हो. हो.
त्यामुळे तू म्हणतोस तसं ते न बघणं आणि
किंवा सेन्सिबली ते घेणं.
घेणं. किंवा दुसरी महत्वाची गोष्ट मला असं वाटतं, जे आमच्याही काही लोकांची चर्चा झाली की या व्हायरल होण्याच्या प्रक्रियेमुळे ना त्यांचे व्ह्युअर्स वाढतील की हा नक्की आहे काय शो, हे बघायला लोक जातील, आता पैसे देऊन जातील
हो, हो.
करेक्ट.
आणि जेणेकरून त्यांनाच पैसे मिळणार आहेत. त्याच्यापेक्षा तो शो माहिती नसणं, अज्ञानात सुख आहे असं वाटणं हे जास्त चांगलं आहे असं मला वाटतं. म्हणजे मला तसं तुझ्या आईला वगैरे हा शो असेल हे माहिती पण नसणार आहे.
करेक्ट.
बरोबर.
आम्ही सुखी आहोत असं मला वाटतं की त्यांना गरजच नाही आणि ते ते एन्जॉय पण करणार नाहीत.
त्यांना नाहीच माहिती आहे. हो.
सो पुढच्या पिढीने ते एन्जॉय करताना त्याचा बॅलन्स बघावा इतकंच मला वाटतं की.
नाही, पण आता हा जो तू मुद्दा म्हणाला ना, तर मी हे असं मधली पिढी आहे.
बरोबर.
हा, <laughs> तर माझं जेन्युइनली हे हा टेक आहे की आता एवढं काय म्हणू, सोशल मीडियामुळे ना इतकं ते ओपन झालंय सगळं की वाटेल ते बोलणं, मनाला म्हणजे ते फिल्टर राहिला नाहीये. त्यामुळे इमोशनची कदर नाही राहिली आणि इमोशनची कदर नसल्या कारणामुळे माणसाची कदर नाही. म्हणजे आता आपण सेल्फी काढतो, फॉर एक्झाम्पल, कलाकाराबरोबर सेल्फी काढल्यानंतर अरे एक सेल्फी काढा ना, पण अरे तो कोण आहे तू, हा, आणि असे असे आता इमोशन काय होतं आधी, मला माझ्यासाठी तो he was God rather,
करेक्ट. कमरेवर हात घालतात, खांद्यात हात घालतात. I know. Yes.
आठवण म्हणून एक होती ती.
हा माझ्यासाठी माझं इन्स्पिरेशन आहे म्हणून मी फोटो काढतोय.
आता ते
आता इमोशन काय आहे, मला सोशल मीडियावरती हे टाकलंच पाहिजे म्हणून काढलाच पाहिजे. तो कोण आहे काय आहे सगळेजण काढतायत म्हणून आपण पण एक काढूया.
आता त्या इमोशनचीच किंमत कमी झाली ना. क्रिया सेमच आहे, पण ते असं जर इमोशन मरत मरत गेलं तर मग कनेक्ट काय राहणार माणसांमध्ये?
हं.
It will be all काय म्हणू, machine will be machine in असं.
Machines, yes.
मग ते नाही झालं पाहिजे. म्हणजे कन्झ्युम करता करता जसं तू म्हणाला.
करतो.